नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी बटाट्याची सुकी भाजी बनवणार आहोत. तर बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे 3 मध्यम आकाराचे बटाटे शिजवून घेतलेले आहेत आणि बटाट्याच्या अशा पद्धतीने फोडी करून घेतलेल्या आहेत. या अशा पद्धतीने बटाटा मी कापून घेतलेला आहे. आता लगेचच भाजी बनवायला सुरुवात करूया. तर गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकूया. आता तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम ही अगदी कमी करायची, म्हणजे मग मोहरी अंगावर उडत नाही. मोहरी छानपैकी तडतडली की त्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे पण छानपैकी फुलून फुटले पाहिजेत. त्यानंतर इथे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे अशा पद्धतीने उभे कट करून घेतलेले आहेत, ते यामध्ये टाकूया. तर कांदा मी इथे उभा पातळ चिरून घेतलेला आहे, पण तुम्ही हवं तर कांदा बारीक सुद्धा कापून घेऊ शकता. आता कांदा छानपैकी परतून घेऊया. गॅसची फ्लेम मध्यम ठेवूया आणि मध्यम आचेवर कांदा हलकासा मऊ होईपर्यंत शिजून घेऊया. एकसारखा कांदा उलटण्याने असा हलवून घ्यायचा, म्हणजे सगळीकडून तो एकसारखा भाजला जातो. आता गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवूया आणि मध्यम आचेवर हा कांदा छानपैकी मऊ होईपर्यंत शिजून घेऊया. कांदा परतत असताना कांद्याच्या या ज्या पाकळ्या आहेत त्या सुद्धा आपल्याला सेपरेट करून घ्यायच्यात, म्हणजे कांदा अगदी व्यवस्थित शिजला जाईल. आता कांदा परतत असतानाच यामध्ये कढीपत्ता टाकूया. सोबतच इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, ते सुद्धा यामध्ये टाकूया. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मिरची सुद्धा कांद्यासोबत छानपैकी परतून घेऊया.
मिरची चांगली परतून घ्यायची, नाहीतर मग ती करकरीत लागते. तर आता इथे आपला कांदा पण अगदी व्यवस्थित शिजलेला आहे आणि मिरची सुद्धा. आता यामध्ये पाव चमचा हिंग टाकूया, अर्धा चमचा हळद, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये या ज्या आपण बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत ते यामध्ये टाकूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सोबतच चवीनुसार मीठ टाकूया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊया. बटाट्यामध्ये हा सर्व मसाला आपल्याला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता कढईवर झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवूया आणि मंद आचेवर ही भाजी एक 10 मिनिटे वाफवून घेऊया. पण मधल्या वेळेत कढईवरचं झाकण काढून बटाटा थोडासा खालीवर करून घ्यायचा, म्हणजे मग तो करपला जाणार नाही. आणि आता 4 ते 5 मिनिटे झालेली आहेत. कढईवरचं झाकण काढूया आणि बटाटा थोडासा खालीवर करून घेऊया. आता पुन्हा भाजीवर झाकण ठेवूया आणि आणखीन एक 5 मिनिटे या भाजीला वाफ काढून घेऊया. आणि आता बटाटा कढईमध्ये टाकल्यापासून बरोबर 10 मिनिटे झालेली आहेत. कढईवरचं आपण झाकण काढूया आणि भाजी पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घेऊया. तर पहा, इथे आपली बटाट्याची भाजी एकदम मस्त बनवून तयार झालेली आहे. खूप छान सुगंध येतोय भाजीचा. वरून थोडीशी कोथिंबीर पण टाकूया. मिक्स करून घेऊया.
तर इथे आपली बटाट्याची सुकी भाजी बनवून तयार झालेली आहे. आता गॅस बंद करूया आणि ही भाजी लगेच काढून घेऊया. तर इथे आपली बटाट्याची सुकी भाजी बनवून तयार आहे. भाजी एकदम झटपट बनवून तयार होते आणि चवीला पण खूप छान लागते. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, पुरीसोबत, डोसा बनवला असेल तर डोशासोबत, पराठ्यांसोबत सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागते आणि अगदी वरण भातासोबत सुद्धा ही भाजी एकदम मस्त लागते. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने बटाट्याची सुकी भाजी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.